चिखली तालुक्यातील मालगणी येथील ज्योती गायकवाड या महिलेच्या डोळ्यातून चक्क 60 जिवंत अळ्या काढण्यात आल्या आहेत. चिखली येथील प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर स्वप्नील मोरवाल यांनी या महिलेच्या डोळ्यातून या अळ्या काढल्या असून या महिलेचा डोळा खराब होण्यापासून वाचवला आहे. अळ्या काढताना डॉक्टरांना तब्बल 2 तासाचा वेळ लागला असून एक एक अळी काढावी लागली आहे. या महिलेला शेतात काम करताना अचानक डोळ्यात माती गेली होती, तेव्हापासून डोळ्यात त्रास होत होता. त्रास जास्त वाढल्यावर या महिलेने डॉक्टर स्वप्नील यांच्याकडे तपासणी केली, तेव्हा त्यांच्या डोळ्यात अळ्या झाल्याचे समजले. डॉक्टर मोरवाल यांनी तात्काळ त्या अळ्या काढण्याचे ठरवले असता पाहता पाहता तब्बल 60 जिवंत अळ्या त्यांच्या डोळ्यातून काढल्या आहेत. आता या महिलेच्या डोळ्यात कोणताही त्रास नसून डोळासुद्धा सुखरूप आहे. यामुळे डॉक्टर मोरवाल यांचे सर्वत्र अभिनंदन होत आहे.
सकाळी मी शेतात कामाला गेलते. दुपारच्या टायमाला ज्यावेळेस मी काम करत होते त्यावेळेस माझ्या डोळ्यामध्ये माती उडली. मला वाटलं असेल काही जसं खडा बिडा काही असेल डोळ्यातून गेला असेल तर नाही. नंतर मग ते पाणी गळायला लागलं तर मी पाण्याने धुतलं ते, पण ते काही म्हणजे ठीक झालं नाही. नंतर मग तो खूपच त्रास व्हायला लागला. मग घरी यायच्या नंतर मग नंतर ड्राप टाकलं घरी आल्यावरती आणि मग ते जास्त झालं तर मग त्रास व्हायला लागला, तर मग डॉक्टरांकडे आलो.
आता काही त्रास आहे का?
आता त्रास नाही आहे, आता नॉर्मली.
पेशंट ॲक्च्युली ज्योतिताई मालगणी गाव जवळच आहे आमच्या चिखली तालुक्याच्या. ते शेतात काम करत असताना दुपारच्या वेळेस डोळ्यातला मातीचा संपर्क आला. तण काढत असताना मातीचे काही ढेकळाचे कण उडाले आणि त्यामुळं त्यांच्या डोळ्यामध्ये खरबळायला लागलं. सतत पाणी येणं, लाल होणं हे कंटिन्यू चालू होतं आणि त्यांनी लगेच दवाखान्यात येऊन मी जेव्हा रीतसर डोळा तपासला तेव्हा त्यांच्या डोळ्यामध्ये मला आळ्या फिरताना दिसल्या. त्या वन बाय वन मी जेव्हा काढायला गेलो तेव्हा जवळपास टोटल 60 आळ्या त्या निघाल्या. त्याच्यानंतर त्यांना मी अँटीबायोटिकची जी काही ट्रीटमेंट असेल डोळ्यासंबंधी ती दिली. डोळ्याला जखम आहे की नाही आहे, अजून काही गोष्टी आहे ह्याचा सगळा तपास केला आणि त्या पद्धतीनं औषधी दिले. सध्या पेशंटचा डोळा कम्प्लिटली रिकवर झाला. पेशंट खुश आहे, पेशंटला कोणत्याही प्रकारचा त्रास नाही. आणि माझं स्पेशल ॲडवाईस हेच राहील, ज्याला कोणाला इन्फेक्शन झाला असेल किंवा कोणताही त्रास डोळ्यासंबंधी झाला असेल तर त्यांनी चुकीने कोणतंच मनानं डोळ्यासंबंधी औषध टाकायचं नाही. प्रॉपर डोळ्याच्या डॉक्टरांना दाखवा आणि योग्य तो लवकर इलाज करा, जेणेकरून ह्या गोष्टी वाढणार नाही आणि डोळा खराब होणार नाही.
Loknayak news.